नमस्कार मित्रांनो, Dinesh Deore या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पाचवी विषय मराठी यामधील कविता क्रमांक 24 कापणी या कवितेवर आधारित स्वाध्याय अगदी सोप्या भाषेमध्ये कसा सोडवावा याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. व्हिडिओ निर्मिती Dinesh Deore. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. कापणी कोणत्या महिन्यात सुरू होते? उत्तर, कापणी मार्गशीर्ष महिन्यात सुरू होते. आ. पिके कापायला आल्यानंतर कवयित्रीच्या डोळ्यांपुढे काय उभे राहते? उत्तर, पिके कापायला आल्यानंतर कवयित्रीच्या डोळ्यांपुढे दाण्यांची मोजणी उभी राहते. ई. पिके कापणीच्या वेळी शेत कसे दिसते? उत्तर, पिके कापणीच्या वेळी शेत पिवळे धम्मक दिसते. ई. कवयित्रीने हिम्मत धरा असे का म्हटले आहे? उत्तर, कापणी करण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात म्हणून कवयित्रीने हिम्मत धरा असे म्हटले आहे. उ. कवयित्रीने विळ्यांना धार लावून ठेवायला का सांगितले आहे? उत्तर, कापणीच्या वेळी उगवलेले धाटे पटकन व लवकर कापता यावेत म्हणून कवयित्रीने विळ्यांना धार लावून ठेवायला सांगितले आहे. प्रश्न दुसरा, खालील अर्थ असलेल्या कवितेतील ओळी शोधा व लिहा.
अ. आता कापणीला तयार व्हा व विळ्यांना धार लावून ठेवा. या अर्थाची कवितेतील ओळ आहे. शेत पिवळे धमक आली कापणी कापणी, आता धरा रे हिम्मत ये ठेवा पाजवुनी. आ. हातातली गोफण खाली ठेवा व हातात विळे घ्या. या अर्थातील कवितेतील ओळ आहे. हातामध्ये धरा इये, खाली ठेवा रे गोफणी. ई. कापलेल्या पिकाची रास लागलेली आहे. या अर्थाची कवितेतील ओळ आहे. आली कापणी कापणी, थाप लागली पिकाची. ई. कापणी झाल्यावर रगडणी येते. या अर्थाची कवितेतील ओळ आहे. आली पुढे रगडणी, आता कापणी कापणी. प्रश्न तिसरा, पिके कापायला आली तेव्हापासून धान्याची रास होईपर्यंत कोणकोणती कामे करावी लागतात ते क्रमाने लिहा. इयत्ता दुसरीमधील भाकरीची गोष्ट हा पाठ वाचा. उत्तर. 1. पिके कापायला आली की कापणी करतात. 2. त्यांची खळ्यात रास रचतात. 3. पिकांची मळणी करतात, नंतर त्यांची उफणणी करतात. 4. मग पोत्यांमध्ये धान्य भरून त्यांची थप्पी रचतात. प्रश्न चौथा, तंत्रज्ञानात बदल होत असल्यामुळे शेतीच्या कामांमध्ये कसे बदल होत गेले याची माहिती मिळवा व खालीलप्रमाणे रकाने बनवून वहीत लिहा. या ठिकाणी रकाना पाहू शकतो. यात कामे, पूर्वीची स्थिती आणि सध्याची स्थिती. पहिलं काम आहे शेताला पाणी देणे. पूर्वीची स्थिती, बैलांच्या साहाय्याने विहिरीतील पाणी मोटेने उपसणे, काढणे, शेताला पाणी देणे. सध्याची स्थिती, बोरला मोटर लावून पाणी उपसणे. तुषार सिंचन, ठिबक सिंचन करणे. आता याच पद्धतीचे आपण आणखी काही कामं घेऊ शकतो. त्यामध्ये धान्य कापणी.
पूर्वीची स्थिती, विळ्याने धान्य कापले जाई. सध्याची स्थिती, यंत्राच्या साहाय्याने धान्य कापले जाते. प्रश्न पाचवा, डाव्या डोळ्याची पापणी खालीवर होते असा उल्लेख या कवितेत आलेला आहे. काहीतरी शुभ घडणार असेल तर असे होते असे म्हणतात. अशा प्रकारे अनेक समजुती समाजात रूढ आहेत. तुमचे आजी आजोबा, आई वडील, शेजारी, आसपासचे लोक यांच्याकडून या समजुतींची माहिती घ्या. त्यांची कारणे शिक्षकांकडून समजून घ्या. त्यामागील वैज्ञानिक कारणे शोधा. उत्तर 1. मांजर आडवे जाणे अशुभ. 2. कुत्र्याचे विवळणे अशुभ. 3. मुंगूस दिसणे शुभ. 4. घुबड दिसणे अशुभ. अशा प्रकारे आपण शुभ अशुभ मानत असतो. प्रश्न सहावा, ही कविता तुम्हाला आवडली का? या कवितेतील तुम्हाला आवडलेल्या ओळी लिहा. आता ही कविता तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि जर आवडली असेल तर तुम्हाला आवडलेल्या ओळी तुम्ही तुमच्या पद्धतीने या ठिकाणी उत्तरामध्ये लिहू शकतात. उदाहरणार्थ, पीक पिवये पिवये आली कापणी कापणी. या मला आवडलेल्या ओळी आहेत म्हणून मी या ठिकाणी उत्तरामध्ये त्या लिहिलेल्या आहेत. प्रश्न सातवा, इया म्हणजे विळा. बहिणाबाई चौधरी आपल्या कवितेत व ऐवजी ई आणि ळ ऐवजी य चा उपयोग करतात. कवितेत आलेले असे शब्द लिहा. उत्तर 1. व ऐवजी ई या अर्थाने आलेले शब्द इये आणि इया. 2. ळ ऐवजी य या कवितेत आलेले शब्द आहेत डोयाची, डोयापुढे, पिवये, डोयाले, खये. प्रश्न आठवा, खालील वाक्य वाचा, त्यातील समानार्थी शब्द शोधा व लिहा.
उदाहरणार्थ, शाळेचा संघ जिंकलेला पाहून संतोषचा आनंद गगनात मावेना. या वाक्यामध्ये संतोष आणि आनंद हे समानार्थी शब्द होते. पहिलं वाक्य आहे, पंकज आणि सरोजला कमळाचे फूल खूप आवडते. या वाक्यामध्ये समानार्थी शब्द आहेत पंकज, सरोज आणि कमळ. 2. सौदामिनीने आकाशात वीज कडाडताना पाहिली. या वाक्यामध्ये समानार्थी शब्द आहेत सौदामिनी, वीज. 3. रजनी, यामिनी या निशाच्या घरी रात्री गेल्या. या वाक्यामध्ये रजनी, यामिनी, निशा आणि रात्री हे समानार्थी शब्द आलेले आहेत. 4. संग्राम आणि समर पानिपतच्या युद्धाची कथा वाचत होते. या वाक्यामध्ये संग्राम, समर आणि युद्ध हे तीन समानार्थी शब्द आलेले आहेत. 5. सुमन, कुमुद आणि कुसुम यांनी शाळेतील कार्यक्रमासाठी फुले गोळा केली. या वाक्यामध्ये सुमन, कुमुद, कुसुम आणि फुले ही समानार्थी शब्द आलेली आहेत. 6. रवी, भास्कर, आदित्य, सविता व भानू हे सर्व मित्र दररोज सकाळी सूर्याला नमस्कार करतात. या वाक्यामध्ये रवी, भास्कर, भानू, मित्र या पद्धतीने समानार्थी शब्द आलेले आहेत. कंसात काही क्रियापदे दिली आहेत, त्यांची योग्य रूपे तयार करून खालील वाक्यातील रिकाम्या जागी लिहा. उदाहरणार्थ, राधाने टाळ्या टिंबटिंब. कंसातील शब्द आहे वाजवणे. वाक्य तयार होते, राधाने टाळ्या वाजवल्या. 1. शिक्षकांनी मुलींचे अभिनंदन टिंबटिंब करणे. करणे या शब्दाचा आपण योग्य रूप टाकून शिक्षकांनी मुलींचे अभिनंदन केले असं वाक्य तयार करू शकतो. 2. चंदूने झाडांना पाणी टिंबटिंब घालणे. घालण्याचे योग्य रूप टाकून वाक्य तयार होते, चंदूने झाडांना पाणी घातले.
3. आईने नीताला प्रश्न टिंबटिंब. कंसातील शब्द आहे विचारणे. विचारणेचं योग्य रूप आहे, त्यावरून वाक्य तयार झालं, आईने नीताला प्रश्न विचारला. 4. मंदा गाणी छान टिंबटिंब म्हणणे. म्हणण्याचं योग्य रूप वापरून वाक्य तयार होतं, मंदा गाणी छान म्हणते. कंसातील सूचनेनुसार वाक्य बदलून पुन्हा लिहा. 1. आकाशात ढग येताच मोर नाचू लागला. या ठिकाणी या वाक्यातील मोर ऐवजी मुले हा शब्द घेऊन वाक्य बनवा. उत्तर होईल, आकाशात ढग येताच मुले नाचू लागली. 2. साप दिसताच तो घाबरला. तो या वाक्यातील तो ऐवजी त्या हा शब्द घ्या. नवीन वाक्य असं तयार होईल, साप दिसताच त्या घाबरल्या. 3. अभयने दप्तर जागेवर ठेवले. या वाक्यातील अभय ऐवजी शारदा हा शब्द घ्या. उत्तर, शारदाने दप्तर जागेवर ठेवले. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये कळवा. आजचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय.